नमस्कार, मी गौरी सूर्यवंशी, एस मराठीमध्ये आपलं स्वागत. वळूया आजच्या बातमीकडे.
दिंडोरीत ग्रामीण रुग्णालयाच्या एकशे आठ रुग्णवाहिकेचे मागील चार महिन्याचे बिल निघालेले व ही रुग्णवाहिका मागील चार महिन्यांपासून गॅरेजवर उभी आहे. आपण बघू शकता, मागील चार महिन्यांपासून या रुग्णवाहिकेच्या आजूबाजूला गवत उगलेले आहे, तसेच रुग्णवाहिका सुस्थितीत आहे. गॅरेजला पाठवून काम आहे असे सांगून मागील चार महिन्यांपासून रुग्णवाहिका उभी आहे, तरीही या रुग्णवाहिकेचे बिल घेतले जात आहे. या संदर्भातील ग्रामीण रुग्णालयात ही संपर्क साधला असता त्यांनीही बीव्हीजी कंपनीच्या व्यवस्थापकांकडे सदर प्रकरण थकले तर बीव्हीजी कंपनीचे संपर्क साधला असता काल दिवसभर त्यांनी कुठल्याही संपर्काचे उत्तर दिले नाही. आमच्या प्रतिनिधींनी अधिक माहिती मिळवली असता या अँब्युलन्सच्या नंबरवर मागील चार महिन्यांपासून रेग्युलर बिले निघत आहे, तर गाडी उभी असताना देखील या गाडीला ड्रायव्हर भत्ताही दिला जातोय. अतिशय मोठा हा भ्रष्टाचार असून यावर तालुक्यातील मंत्री महोदयांनी तात्काळ लक्ष देणे गरजेचे आहे, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. अशाच अनेक अँब्युलन्स अशा छोट्याशा गॅरेजमध्ये मागील वर्षभर पडून असल्याचं खात्रीलायक वृत्त आपल्या ठिकठिकाणी प्रतिनिधींनी सांगितलंय. जिल्ह्यातील जवळपास नऊ अँब्युलन्स मागील सहा महिन्यात चार चार महिने उभे आहेत, परंतु कुठल्याही अँब्युलन्स मोठा बिघाड झालेला नाही असे दिसतंय. एकीकडे बिघाडाच्या नावाखाली मोठी मोठी बिलं काढायची तर दुसरीकडे त्याच बिघडलेल्या अँब्युलन्सचे दर महिन्यांचे भाडेही आकारायचे, अशी संबंधित प्रशासन व बीव्हीजी कंपनीच्या व्यवस्थापकांनी चक्कल लढविली आहे. अँब्युलन्स ही रुग्णसेवेकरिता असून याचा फायदा गोरगरीब जनतेला व्हावा अशी अपेक्षा असते. जवळपास लाखभर पगार घेणाऱ्या डॉक्टरांनी अँब्युलन्सच्या दुरुस्तीच्या नावाखाली व उभ्या असून सुद्धा भाड्याच्या नावाखाली जो भ्रष्टाचार चालू आहे तो कोण थांबवणार? संपादकीय S Marathi news, Dindori.
अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या एस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.